नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता वाजलेले आहेत अकरा आणि केतकी आता जस्ट स्कूलमधून आलेली आहे.
आज
आजपासून तिची एक्झाम सुरू झाली आहे आणि काय करते ते तुम्हाला दाखवते. काय चालू आहे?
काय नाही.
केतकीला पेपर इझी गेलाय म्हणून नाच करते.
मस्त पेपर आहे.
किती मस्त गेलाय
मस्त मस्त गेलाय.
म्हणून उड्या मारतेस काय?
हा, माझा पाय दुखायला लागलाय.
आउट ऑफ आउट ऑफ मिळणार आहेत काय?
आउट ऑफ नाही पण
<laughs> मग तरी पण नाचते. आणि काय उद्या सुट्टी?
उद्या सुट्टी, परवा मराठी.
ओके, आज इंग्लिश होतं ना? आता अभ्यास करा, हात पाय तोंड धुवा, पोटात घाला काहीतरी, सकाळपासून काहीच खाल्ला नाही आहे. दूध वगैरे पिणार आहेस का तर डायरेक्ट जेवणार आहेस?
जेवेल मग दूध पिन.
दूध नंतर, दुपारी नको, मग थोडंसं ऊन गेल्यानंतरच दूध पी, कारण असं उन्हात दूध नसतं प्यायचं बाळा. हं? चला आवरून घ्या.
हाय.
भांडी घासते, बेसिंगमध्ये उरली आहेत ती नाश्त्याची वगैरे. आणि केतकी उभी राहून पुरणपोळी खाते. काल ॲक्च्युली मी पुरणपोळी केली होती. आता तुम्ही म्हणाल की पुरणपोळी काल का केली, तर असंच मनात इच्छा झाली, पुरण खा पोळी खायची इच्छा झाली तर मी बनवली. आणि I think me short टाकेन किंवा माहिती नाही मी शॉर्ट टाकणार आहे की नाही माहिती नाही, कारण नीट असं माझं शूट नाही झालं आहे काल. तर काल ब्लॉग पण मी नाही बनवला आहे. तर आता बघू, त्याचं एडिटिंग केल्यानंतर कळेल मला शूट नीट झालं आहे की नाही. त्यामुळे काल बनवल्या मी रात्री पुरणपोळ्या आणि त्या उरल्या आहेत, त्यामुळे नाश्त्याला केतकीने पुरणपोळी खाल्ली, परत महेश यांनी पण पुरणपोळीच खाल्ली, कटाची आमटी पुरणपोळी. आता भात लावते मी कुकरला, म्हणजे लावला आहे आता. आणि साईड बाय साईड मी आता इथे भांडी घासते. भांडी घासून झाल्यानंतर आता हा रॅक मी इथे ठेवलेला आहे. आणि आता मी आणि केतकी जेवून घेतो. कुकर पण झालेला आहे, आता दहा मिनिटांनी कुकर थंड होईल. तर चला आता मी बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे, दुपारची वेळ आहे. तर सुरुवातीला मी इथे बटाटे घेतले ते तुम्हाला दाखवते.
आज बटाटा
वेफर्स बनवणार आहेत. इथे मी सव्वा तीन किलो बटाटे घेतलेले आहेत वजनी प्रमाणात. तर आता हे स्वच्छ धुवून घेणार आहेत दोन तीन पाण्याने आणि मग याचे वरचे साल काढून त्याचे स्लाइस बनवणार आहे.
चला आता
पटपट करून घेते, कारण आधी पहिले त्याचे बटाट्याचे चिप्स पाडल्यानंतर पाण्यात ठेवायचे आणि मग नंतर पुढची प्रोसिजर करायचे. तर चला पटपट आवरून घेते. तर केतू अभ्यास करता करता मला मदत करायला आलेली आहे. तिला खूप आवडतं हे असं वेफर्स काढायला.
पण माझे पाय भयंकर दुखतात.
हो ना केतू?
आज मगाशी जसं सांगितलं ना
हा.
मी तिला म्हटलं अभ्यास कर, मॅडम म्हणतात मला मम्मा करायचंय.
की खूप अशी दगदग झाली आणि तुमच्यामुळे माझं त्याच्यामुळे थोडंसं त्रास होतो आणि गरम पाण्याची जास्त गरज आहे.
तर इथे बऱ्यापैकी झालेलं आहे, अजून एवढे बटाटे राहिलेत, तर एवढे मी केलेले आहेत.
माझ्या पायात अशी लाईन करायची म्हणजे तुम्हाला मगाशीच सांगितलं की उद्या भांडे घासायला जायचं आणि शिवाय सकाळी जाऊन लगेच संध्याकाळी येणार आहे.
आता केतकी बसली आहे, बघू आता दोन तीनच बटाटे कर, जास्त करत बसू नको. हम्म
पण होतं कसं आता मला बाहेर दुपारी संध्याकाळी पायच दुखायचे, मग थोडीशी नमस्कार काही केस करायची असतात, त्यामुळं ते काही काही गोष्टी सुरुवात व्हायच्या आहेत आणि ते सगळं.
चला आता आवरून घेतोय आम्ही दोघी जणी, कारण परत त्याच्यानंतर मला वाफायला ठेवायचे आहेत, मग वाळत टाकायचे आहेत, भरपूर कामं आहेत. तर आता इथे मी सर्व बटाट्यांचे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे वेफर्स पाडून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला वाफायला ठेवायचे आहेत. तर पाच दहा मिनिटं मी असेच ठेवणार आहे. आणि यावरून छान तुरटी फिरवलेली आहे. तुरटी फिरवल्यामुळे काय होतात, ते वेफर्स असतात ते आपले छान पांढरे शुभ्र होतात आणि तळल्यानंतर छान असे हलके होतात. तर यासाठी तुरटीचा वापर करायचा आहे, अन्यथा तुरटीचा वापर नाही केला तरी काही हरकत नाही. फक्त बटाटे आपले जे काप असतात ते काळे पडत नाहीत. तर चला, तर आता सर्व वेफर्स मी पंख्याखाली वाळत घातलेले आहेत. फक्त सव्वा तीन किलोचेच वेफर्स मी केलेले आहेत, परंतु एवढे वेफर्स मला एकटीने टाकायला सुद्धा खूप वेळ लागला आणि जाम कंबर भरून आली. मी त्यांना हॅट्सऑफ म्हणून म्हणते की जी लोकं हा बिझनेस करतात, पापड कुरडई यामध्ये खूप कष्ट आहेत. याच्या मागे जे कामं करतात आपल्याला दिसताना वाटतं सोपं आहे, करा करायला सोपं पण आहे, परंतु जेव्हा आपण ते करतो तेव्हा आपले म्हणजे पूर्ण बॉडी पेन होते. खूप कष्ट आहेत, इतकं सोपं नाही आहे. तर आपण घरगुती मी तर थोडंफारच करते, जास्त तीन किलो असंच करते, परंतु जर का एखाद्याला बिझनेस करायचा असेल तर तो जास्त प्रमाणात करतो, वीस पंचवीस तीस पस्तीस किलो असं त्यांचं असतं.
दोन किलो
तर खरंच हॅट्सऑफ आहे. ह्याच्या पाठी फक्त आणि फक्त कष्टच आहेत. तर घरच्या घरी आपण करत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, परंतु जे बिझनेस करतात हॅट्स ऑफ त्यांच्यासाठी. तर मागच्या दोन तीन महिन्यापासून मी सुवर्णा ब्लॉग म्हणून एक चॅनल आहे ते बघते. त्यांचे व्हिडिओ मला खूप आवडतात. एकदम घरगुती ब्लॉग असतात आणि त्याचबरोबर ते स्वतःचा बिझनेससुद्धा करतात. तर त्यांचा मसाल्याचा बिझनेस आहे, तर खूप कष्टाचं काम आहे. मसाला करणं म्हणजे तर साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि ते तर प्रत्येक प्रकारचे मसाले ते त्यांच्या बिझनेसमधून करत असतात. आणि आज ते खूप मोठं म्हणजे त्यांचं ते प्रस्थ खूप वाढलेलं आहे आणि त्यासाठी ते रोज कष्ट घेत आहेत. तर मला ते बघूनसुद्धा खूप म्हणजे बायका किती म्हणजे स्वतःच्या घरासाठी स्त्रिया कोणत्याही क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्यासाठी कष्ट घेत आहेत.
किंवा
लघुउद्योगामध्ये स्त्रिया जे काही आपली प्रगती करत आहेत त्याच त्याचं तर मला खूप कौतुक आहे.
आणि त्या
सुवर्णाताई आहेत त्या खूप छान पद्धतीने त्यांचा तो बिझनेस करतात. खूप कष्ट आहे त्याच्यामध्ये. तुम्ही सुद्धा बघा, त्यांचं चॅनल खूप छान आहे. केतू, माझ्यासाठी चहा कर ना बाळा.
हम्म.
हं? कर जरा, बरं वाटेल जरा. तर केतकी माझ्यासाठी चहा बनवते कारण मी खूप थकली आहे. झाला चहा?
हम्म.
धन्यवाद, thank you so much.
Welcome.
आणि अभ्यासाचं काय झालंय?
चालू आहे.
कितपत झाला?
झाला थोडा.
आता तू पण दूध पी ना, दूध बिस्किट खा.
हम्म.
भूक लागली असेल तर जेव. तर आता मी पण चहा पिऊन घेते मस्तपैकी. तर आता इथे मी वेदांचा सोया बनवते आणि केतकी बघा माझ्या किचनमध्ये येऊन बसली आहे. तिचं म्हणणं आहे की मी तुझ्यासोबत बसणार आणि अभ्यास करणार, कारण तिला मराठीचं काही थोडंफार अडलं की ती मला विचारते आणि तिला बरं वाटतं माझ्यासोबत अभ्यास करायला. हो ना?
हम्म.
तूच म्हटलं ना अशी?
हो.
कसं चाललंय माझ्या बाळाचा मराठीचा अभ्यास?
चांगला.
काय आवडतं तुला मराठी विषयामधला सर्वात जास्त?
मला लेसन स्टोरी टाईप असतात ते.
लेसन आवडतं आणि कविता?
कविता पण आवडतात.
आणि
बस.
आणि असं तुला मराठीमधलं काय समजत नाही?
तसं तर समजतं सगळं, पण ग्रामर कधी कधी जातं कठीण, म्हणजे कन्फ्यूज होते.
हम्म, हम्म. अच्छा.
माहिती आहे पण त्यात कन्फ्यूज होऊन जाते एक्झामच्याच वेळी.
बाकी सग सगळं समजतं.
बाकी सगळं इझी आहे.
हम्म?
बाकी सगळं इझी.
अच्छा. आता किती झाले लेसनचा अभ्यास तुझा?
अर्धा लेसन.
अर्धा लेसन?
अर्धे लेसन.
अर्धे म्हणजे किती आहेत टोटल लेसन? किती आहेत?
हे एक, nine, दोन, nine, five, fourteen, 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 sixteen, seventeen, दहा.
दहा लेसन आहेत आणि त्यातले झाले किती? पाच. आता पाच राहिले. बरं, ठीक आहे, करा. माझा सोया करते मी ते. तर आता सगळ्यांची जेवणं चालली आहेत आणि माझं जेवण झालेलं आहे. ते दुपारी वेफर्स केले होते, ते बऱ्यापैकी वाळलेत. आता उद्या कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे. तर आता हे मी ठेवून देते. आणि आता मी आली थोडा वेळ गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये आज एवढी हवा नाही आहे, तरी पण थोडंसं थंड वाटतंय, त्यामुळे थोडा वेळ उभी. तर आता राईस पॅक लावायचा आहे. कालपर्यंत राईस पॅक होता, तो आता संपलेला आहे. तर आता नवीन राईस पॅक तयार करायचा आहे. तो तयार केल्यानंतर चेहऱ्याला लावायचा आहे आणि मग पाच मिनिटांनी स्वच्छ धुवून घ्यायचा चेहरा. ॲक्च्युली आता जवळजवळ दहा ते बारा दिवस झाले आम्ही हा राईस पॅक लावतो आहे.
तर राईस पॅक लावल्यामुळे माझा अनुभव मी सांगते तुम्हाला की खूप छान वाटतंय. चेहरा एकदम स्वच्छ वाटायला लागला आहे, म्हणजे क्लीन वाटायला लागलं आहे. माझं मलाच खूप छान वाटायला लागलं आहे. तर मला वाटतं की हा राईस पॅक रोज लावावा, कारण आता केतकीमुळे मला सवय झाली, कारण ती नियमाने अगदी स्वतःच्या चेहऱ्याला लावते आणि मलासुद्धा ती स्वतःच लावते. तर त्यामुळे आम्ही ठरवलं की आता अजून महिनाभर तरी हा राईस पॅक लावायचा. त्याच्यामध्ये काही नाही, म्हणजे तांदूळ घ्यायचे थोडेसे आणि शिजवायचा, जसं आपण भात शिजवतो तसंच शिजवायचा आणि त्यामध्ये मध घालायचं आणि मिक्सरमधून ग्राइंड करायचं, इतकंच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कोरफड घालू शकता, जे चेहऱ्यासाठी चांगलं आहे ते तुम्ही घालू शकता. तर आम्ही तरी फक्त मध आणि हे तांदूळ ह्याचाच वापर करतो. तांदूळ छान शिजवायचं आणि मिक्सरमधून ग्राइंड करायचं आणि त्याचा पॅक तयार करायचा. हा पॅक आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो. तर असा सिंपल असा हा पॅक आहे आणि आम्ही तो चेहऱ्याला लावल्यावरती आम्हाला तर खूप छान फरक पडला आहे दहा दिवसामध्ये. तर मला तर आवडला आहे. तर त्यामुळे हा एकदम सिंपल आहे, काय ह्याच्याने साईड इफेक्ट्स वगैरे आपल्याला काय होणार नाही. तर त्यामुळे हा पॅक आम्ही चालूच ठेवणार आहे. तर चला आता तो पॅक पण बनवायचा आहे आणि केतकीला उद्या सुट्टी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, पण वेदांचं ऑफिस असतं, त्यामुळे लवकर उठवायला त्यामुळे सकाळी लवकर उठावं लागतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.